तुम्ही विचार करा की त्या काळामध्ये त्यांना इंग्रजी माध्यमाच्या शाळा हव्या हा निर्णय त्यांनी तिथे घेतला. आणि पवार कुटुंबातलं पहिलं मूल जे इंग्रजी माध्यमांमध्ये शिकलं ते म्हणजे मी आहे. माझ्या आधीचे सगळे मराठी मीडियममध्ये शिकले, पण माझ्या आईची दूरदृष्टी, माझ्या वडिलांना दूरदृष्टी आहेच, पण माझ्या आईमध्येही दूरदृष्टी होती की बारामतीमध्ये इंग्रजी मीडियम शाळा व मराठी आणि इंग्रजी दोन्ही चालल्या पाहिजे, ही माझ्या वडिलांची इच्छा. पण मी इंग्रजीमध्ये शिकावं ही माझ्या आईची इच्छा होती. कारण का माझे वडील म्हणत होते मी पण इंग्रजी शिकलो, माझी मुलगी पण शिकेल. माझी आई म्हणली जर आपल्याला आपलं मूल मुंबईत आपण राहणार असतो आणि जर तुमची इच्छा असेल की आपल्या मुलींनी काय तिने करावं हे तिने करावं. पण माझं भाग्य तुम्ही विचार करा की माझा जन्म किती पुरोगामी विचाराच्या घरात झालेला आहे. कारण माझ्या फॅम मला आई वडिलांना एकच मूल झालं, ती एक मुलगी झाली. जेवढे अधिकार एका पुरुषाला आमच्या घरात आहे तेवढेच मला आहे. मी फक्त भारतात नाही शिकले, मी परदेशात जाऊन एम ए केलं त्या काळामध्ये तीस वर्षापूर्वी. आणि त्याच्यानंतर मी आयुष्यभर राजकारणात यायच्या आधी फुल टाइम नोकरी केलेली आहे. आजही जर मला कोणी विचारलं की फुल टाइम काय करता, तर मी म्हणते मी बारामती लोकसभा मतदारसंघातली खासदार म्हणून लोकांची सेवा करते आणि यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये ही नोकरी करते. आणि मला अभिमान आहे त्या गोष्टीचा, कारण खासदारकी ही काय असते, आज खासदारकी म्हणजे सत्ता नसते. आजकाल तुम्ही टी व्ही बघितला तर प्रत्येकाला वाटतं सत्ता सत्ता सत्ता. सत्ता काही नसते हो. सत्ता फक्त एक साधन आहे तुमच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्यासाठी. आणि कुणाकडून सत्ता येते? ही सत्ता आमची ताकद नाही, ही तुमची ताकद आहे. तुम्ही मतदान करता म्हणून सगळे सत्तेत जातात. आणि हा विकास विकास होतोय ना, हा विकास कोणी खिशातल्या पैशातून करत नाही. तुम्ही सगळे टॅक्स भरता, त्या टॅक्सच्या पैशातून विकास होतो. आणि ही लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये हा ही सगळी आम्ही निवडून कशासाठी जातो? मी राजकारणात कशासाठी आले? मी राजकारणात तुमच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्यासाठी आले. आणि मला अभिमान वाटतो की जेव्हा जेव्हा मी विद्या प्रतिष्ठानची या सगळ्या वास्तू बघते, सगळ्यांचं त्याच्यात योगदान आहे, सगळ्या आमच्या पूर्ण कुटुंबाचं त्याच्यात योगदान आहे. आदरणीय पवार साहेबांनी हे स्वप्न बघितलं आणि बाकी सगळ्यांनी मिळून एकत्र, it is team work. एक माणूस कोणीही काही करू शकत नाही, त्याला एक उत्तम टीम लागते आणि ती उत्तम टीम म्हणजे सगळे शिक्षक आहेत. आज या शाळेची एक वेगळी ओळख फक्त विद्या प्रतिष्ठानमुळे नाही आहे, पण त्यातल्या प्रिन्सिपल कुठे गेले, या प्रिन्सिपल जो लीड करतोय त्यांचं सगळ्यांचं क्रेडिट आहे. त्याच्यामुळे या प्रिन्सिपलांसाठी सगळ्यांनी आणि टीचर्ससाठी जोरदार टाळ्या वाजवा की आज जी काय ओळख तुमच्यामध्ये आहे. आणि एक लक्षात ठेवा की आयुष्यामध्ये यश, अपयश, पैसा, सत्ता सगळं येतं आणि जातं. दोन गोष्टी आहेत ज्या कोणीही तुमच्याकडून काढून घेऊ शकत नाही. एक म्हणजे चांगलं दर्जाचं शिक्षण आणि दुसरं म्हणजे तुमच्यावर केलेले संस्कार. त्याच्यामुळे जेव्हा तुम्ही प्रोफेशनल आयुष्यात काम करता, मला का नाही भीती वाटत कधी? कारण का मा-, माझ्यावर माझ्या आईनी, शाळेनी आणि कॉलेजनी उत्तम संस्कार केलेले आहेत आणि मला चांगलं दर्जाचं शिक्षण मिळालंय. त्याच्यामुळे कधी वेळ पडली तर मी स्वतःच्या पायावर एकटी काम करू शकते. एकटी म्हणजे माझं, जेव्हा इलेक्शन लढते तेव्हा मी एकटी नाही लढत, तेव्हा तुम्ही सगळे लागता मला.